मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हा बुलंद आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कुणाची? शिवसेनेची. शिवसेना प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे यांचा, शिवसेना प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे यांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शीतलताई म्हात्रे यांचा.
महिलांना सगळ्यांना हे पुस्तक दिलेलं आहे. यामध्ये सगळ्या महिलांच्या संदर्भात, वारकऱ्यांच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या संदर्भात योजना ज्या सरकारने सुरू केल्या त्या आहेत. माझी विनंती आहे की आपण आपल्या तर्फे सगळ्यांपर्यंत या पोचवायच्या आहेत, कारण सरकार काय काम करतंय हे याच्यातून लोकांना दिसणार आहे. त्याचप्रमाणे माझी लाडकी बहीण कुटुंब भेट ही सुद्धा फार महत्त्वाची योजना आहे. पक्षातर्फे आपण सर्वांनी या कुटुंबांना भेटी द्यावा अशी माझी विनंती आहे. आणि परत एकदा सर्व लाभार्थ्यांचे परत एकदा अभिनंदन, आणि ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांना पुढच्या 2 ते 3 दिवसात पैसे येणार याची खात्री बाळगा, कारण हे आहे आपलं सरकार, महायुतीचं सरकार, शिंदे सरकार.
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शिंदे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. महिला आघाडीचा विजय असो. ही ताकद कुणाची? शिवसेनेची. हा बुलंद आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिरसाट साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.
पैशाचा
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
जरा दरवाजा लावता दादा प्लीज.
तेजस आते दार लाव.
सगळ्यांना जय Maharashtra. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज महाविजय संवाद यात्रा याच्या अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संवाद यात्रा ही महिला आघाडीकडून, शिवसेना महिला आघाडीकडून संपूर्ण Maharashtra त राबवली जाते. जवळजवळ शिवसेनेच्या 19 महिला पदाधिकारी संपूर्ण Maharashtra त वेगवेगळ्या विभागात गेले 4 दिवस फिरत आहेत आणि नवरात्र सुरू होण्याच्या अगोदर हा आमचा 5 दिवसाचा दौरा संपूर्ण Maharashtra त असणार आहे. आज त्यासाठी संभाजीनगर माननीय आमदार आणि सिडकोचे अध्यक्ष शिरसाट साहेब यांच्या मतदारसंघात आज आम्ही इथे उपस्थित आहोत. आज इथे संपूर्ण अनेक ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतलेले आहेत. यामध्ये तांड्यावरच्या महिलांशी आम्ही चर्चा करणार आहोत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यांच्या लाभार्थ्यांशी आम्ही बोलणार आहोत आणि अनेक महिलांशी चर्चा करणार आहोत. खरं तर आजचा दिवस हा खास तुम्हाला बोलवण्याचा ह्याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण आहे, कारण आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्प्यातले जे लाभार्थी महिला आहेत, जवळजवळ 63,73,000 एवढ्या महिला आजच्या दिवसामध्ये त्यांना पैसे येणार आहेत. जवळजवळ 521 करोड एवढे पैसे शासनाकडून या तिसऱ्या टप्प्यातल्या महिलांना दिले जाणार आहेत. त्याच्यामुळे गेले अनेक दिवस जे बोलत होते की आम्ही यांना पैसे देणार नाही आहोत किंवा आम्ही पैसे देण्याचा हा फक्त जुमला आहे निवडणुकीचा, एवढं जे कोणी बोलत होते त्यांना ही एक चपराक आहे. त्यांना हे दाखवून दिलेलं आहे की आमचे मुख्यमंत्री जे बोलतात ते करून दाखवतात आणि त्याप्रमाणे तिसऱ्या टप्प्यातल्या महिलांना आज पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. यासाठी आत्ताच संभाजीनगरमध्ये महिला सर्व जमा झालेल्या आहेत आणि एक छोटासा आनंद जल्लोष आम्ही इथे साजरा करणार आहोत, एकमेकींना पेढे भरवून, आणि संपूर्ण Maharashtra त असंच आनंदाचं वातावरण आहे. यामध्ये जे सकाळचे महाज्ञानी महाप्रवक्ते आहेत हे बोलतायत की शिवसेनेचा जो दसरा मेळावा आहे तो अहमदाबादमध्ये झाला पाहिजे. माझं त्यांना असं सांगणं आहे, माननीय संजय राऊतजी, ज्या पद्धतीने तुमच्या निवडणुकीच्या प्रचार यात्रेत पाकिस्तानचे झेंडे फडकवत होतात, ज्या पद्धतीने बॉम्बस्फोटमधले आरोपी तुमच्या प्रचार यात्रेत चालत होते, तर मला असं वाटतं तुमचा दसरा मेळावा हा इस्लामाबादला झाला पाहिजे. कारण ज्या शिवतीर्थावर, ज्या पवित्र शिवतीर्थावर तुम्ही दसरा मेळावा करण्याचा विचार करताय, खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची नाव घेण्याची तुमची लायकी नाही आहे. त्याच्यामुळे मला त्यांना विनंती आहे की तुमचा दसरा मेळावा हा तुम्ही इस्लामाबादलाच करावा, तेच तुमच्यासाठी योग्य राहील. काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू.
कर्मचाऱ्यांना पगार मिळतील की नाही माहीत नाही, मात्र हे बहिणींना पैसे वाटप करतात हे संजय राऊत म्हणतात.
एक लक्षात घ्या, आत्तापर्यंत कुणाला कधी काही दिलेलं नाही आहे. ही माझी लाडकी बहीण योजना आणल्यापासून यांच्या पोटात दुखतंय. पहिल्यांदा तर ही योजना चुकीची आहे, या योजनेसाठी कसे पैसे नाही आहेत, महिलांना पैसेच मिळणार नाही आहेत, मग ते अकाउंटमधून लगेच काढले जाणार आहेत, अशा अनेक अफवा त्यांनी पसरवल्या. त्यांच्या पोटात प्रचंड दुखू लागलं. या योजनेचं काय करावं हे त्यांना कळलं नाही, त्याच्यामुळे अजूनही त्यांचे जुमले सुरू आहेत. मला वाटतं लाडक्या बहिणींना कळलेलं आहे की आपला भाऊ आपल्यासाठी काय काय करू इच्छितो. यांनी कधी स्वतःच्या सख्या बहिणीला कधी रक्षाबंधनाची भेट दिली नसेल तर दुसऱ्या लाडक्या बहिणींना देण्याची त्यांची मला वाटतं मानसिकताच नाही आहे.
आपली काय भूमिका, म्हणजे आपण तांड्यावर जाणार आहात, काय काय करणार, म्हणजे कसल्या पद्धतीने प्रोग्राम मराठवाडा सर्वत्र?
नक्कीच महायुतीचं सरकार हे महिलांसाठी काय काय करते, मग त्यात अन्नपूर्णा योजना असेल किंवा मुलींना पदवीपर्यंतचं शिक्षण मोफत असेल, मुलांसाठी स्टॅम्पेड असेल, तर मला वाटतं या सर्व गोष्टी या महिलांपर्यंत पोचल्या पाहिजे. महायुतीचं सरकार महिलांना सन्मान आणि सुरक्षा देण्यासाठी काय काय करतं आहे याची माहिती त्यांना दिली जाणार आहे. कारण आत्तापर्यंत एवढं खोटं नरेटिव्ह पसरवलं गेलं आहे, तर यावेळेला असं कुठलंही खोटं नरेटिव्ह पसरवलं जाऊ नये याची दक्षता आम्ही घेतो आहोत.
काल गडकरी साहेब असं म्हणाले की लाडकी बहीण योजनेमुळं इतर अनुदानाच्या पैशाची शाश्वती नाही, शाश्वती राहिली नाही सरकारमध्ये.
तर मला वाटतं ही शाश्वती आज महिलांना आपण ज्या पद्धतीने पैसे वाटतो आहोत त्याच्यातून दिसली असेल. गडकरी साहेब हे वरिष्ठ भाजपचे आमच्या महायुतीचे एक महत्त्वाचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांनी जे काही म्हटलेलं आहे त्यांना आम्ही सांगू इच्छितो की नक्कीच याची सगळी काळजी महायुतीच्या सरकारने, मग ते फडणवीसजी असतील किंवा पवारसाहेब अजित पवारजी असतील, आम्ही सर्वांनी घेतलेली आहे आणि महिलांना त्यांना आम्ही जे सांगितलेले आहेत तेवढे पैसे हे नक्कीच त्यांना मिळतील याची खात्री आम्ही केलेली आहे.
काल अंबादास दानवेंनी एक ट्विट केलं याच योजनेवरून की मध्य प्रदेशामधल्या तिथल्या अर्थ विभागानं सांगितल्यामुळं तीच अवस्था इथेही होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अंबादास दानवे म्हणजे मुंगेरी लाल के हसीन सपने आहेत. त्यांना उघड्या डोळ्यांनी अनेक स्वप्न पडत असतात, त्याच्यामुळे त्यांना फार लक्ष देऊ नये त्यांच्याकडे, कारण त्यांना या कधी कुणाला मदत करण्याची तर गरज त्यांनी दाखवलेलीच नाही आहे किंवा उबाठाला कधीच त्याची आवश्यकता वाटलेली नाही आहे. त्याच्यामुळे हे जे काही बोलत आहेत यांना उत्तर येत्या निवडणुकीत या लाडक्या बहिणीच देतील याची मला खात्री आहे.
लाडक्या बहीण योजनेचा फायदा लाडक्या बहिणी तर घेतच आहेत, मात्र संभाजीनगरमध्ये असा प्रकार पाहायला मिळाला की लाडक्या भावांनी सुद्धा फॉर्म भरलेत, महिलांच्या नावाने पैसे उचललेत, असे देखील प्रकार समोर येतात.
एक लक्षात घ्या की आपण ह्याच्यासाठी सिस्टीम जी बनवलेली आहे ती अतिशय योग्य सिस्टीम बनवलेली आहे, कारण महिलांचं आधार कार्ड आपल्याला लागतं आहे, त्याचप्रमाणे महिलांचं स्वतःचं बँकेतलं अकाउंट लागतं आहे, कुठल्याही अकाउंटवर हे पैसे जात नाही, महिलांचं स्वतःचं अकाउंट असल्याशिवाय, त्याच्यामुळे त्याची खातरजमा व्यवस्थित केली जाते. आणि यानंतर सुद्धा जर काही गोष्टी असतील अशा चुकीच्या घडत असेल तर त्याची नक्कीच आम्ही खात्री करून योग्य जे काही त्यांना शासन आहे ते योग्य शासन आम्ही त्यांना नक्कीच करू.
ताई, एक कुर्ला विधानसभेचा प्रश्न आहे. मराठा समाजाच्या अनेक लोकांवर ॲट्रॉसिटीचे खोटे गुन्हे टाकणाऱ्या प्रवीणा मोरजकर यांना ठाकरे गटाकडून संभाव्य विधानसभेची उमेदवारी जाहीर होतीये. मराठ्यांना त्रास देणाऱ्या व्यक्तीला अशी उमेदवारी देण्याबद्दल तुमचं काय मत आहे? थेट बोला.
मला वाटतं हा त्यांचा प्रवीणा मोरजकर या उबाठाच्या पदाधिकारी आहेत, उबाठाच्या माजी नगरसेविका राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाने कुणाला तिकीट द्यावं हा त्यांचा प्रश्न आहे आणि लोकांना माहिती आहे की ह्या व्यक्ती काय आहेत आणि या व्यक्तीने काय केलं आहे, त्याच्यामुळे येत्या निवडणुकीत जर त्यांना तिकीट दिलं तर मतदारच त्यांना सांगतील की खरं काय आहे आणि खोटं काय आहे.
अजून काही प्रश्न राहिलेले आहेत?
विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीची उमेदवारीची पहिली यादी नवरात्रीच्या अगोदर जाहीर होणार आहे असं.
बघा, नक्कीच सगळ्यांचीच इच्छा आहे की आपल्याला कल्पना आहे की कदाचित निवडणुका या दिवाळीच्या आसपास होणार आहेत, त्यामुळे आपले जे मतदार आहेत, मतदारांपर्यंत पोचण्यासाठी आपल्याला योग्य वेळ मिळावा म्हणून सगळ्याच राजकीय पक्षांची घाई चालली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचीच इच्छा आहे की लवकरात लवकर काही नावं जाहीर व्हावी. तर आमचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब या संदर्भात योग्य तो निर्णय आणि सर्व वरिष्ठ नेते योग्य तो निर्णय घेतील आणि लवकरच या याद्या जाहीर होतील अशी आपण आशा करूया.
राज ठाकरेंनी सल्ला दिलाय की तुम्ही महिलांना पैसे वाटप करतात तर पैशांऐवजी तुम्ही त्यांना उद्योग द्यावेत म्हणून.
राज ठाकरेजी हे खरंच खूप मोठे नेते आहेत, परंतु या जे पैसे आहेत 1,500 रुपये, तर तुम्हाला मी सांगू इच्छिते की अनेक ठिकाणी या महिलांनी स्टार्टअप याच्यातून सुरू केलेले आहेत. अगदीच तुमच्याच मार्फत आम्ही मीडियाच्याच मार्फत एक आम्ही गोष्ट ऐकली की गणपतीमध्ये आरती करताना जे घुंगूर लावतात ते घुंगूर एका महिलेने विकत घेऊन त्या 1,500 रुपयात माझ्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये जे पैसे आले त्या 1,500 रुपयात त्यांनी घेऊन जवळजवळ 10,000 रुपये त्यांनी कमवले. तर मला असं वाटतं महिलांना छोटे छोटे उद्योगधंदे करायला ह्या 1,500 रुपयाचा नक्कीच फायदा होणार आहे आणि त्याच्यातून छोट्या छोट्या उद्योगधंदे त्यांनी ऑलरेडी सुरू केलेले आहेत आणि याही पुढे ते सुरू करतील अशी मला खात्री आहे.
फडणवीस यांचं डिपॉझिट जप्त करा असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी नागपुरातून केलंय.
उद्धव ठाकरे हे जे काही बोलतात, जे काही विचार करतात आणि जे काही करतात याच्यामध्ये कुठलंही ताळतंत्र नसतं. त्याच्यामुळे ते जे काही बोलतायत त्यांना फार सिरियसली घेऊ नका, कारण आम्ही आत्तापर्यंत जे योजना आणलेल्या आहेत, जे लोकांसाठी 2.5 वर्षात काम केलं आहे ते आम्ही लोकांसमोर मांडतोय. हे फक्त तोंड उघडलं की शिव्या, शाप, कुणाबद्दल वाईट बोलणं याच्या पलीकडे काहीच केलेलं नाही आहे. आत्तापर्यंत यांच्या पक्षाने कधीच कुठल्या महिलेला किंवा कुणाला मदत केल्याचं कुणाला आठवत नसेल. त्याच्यामुळे ज्यांनी कधी कुणाला मदत केलेली नाही, ज्यांनी कधी स्वतःच्या खिशात हात घातलेला नाही आहे, त्यांनी मला वाटतं सांगू नये की कशा पद्धतीने आम्ही काम करावं. उद्धवजी, आपण महान आहात, फार महान आहात आणि तुमच्याबद्दल बोलणं खरं तर आम्ही आता टाळणार आहोत, कारण तुम्ही फक्त आणि फक्त पक्षांवर टीका करणं, माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीसजी आणि अजित पवार यांच्याबद्दल वाईट बोलणं याच्या पलीकडे काहीच करत नाही आहात.
सध्या जागा वाटपाबाबत चर्चा सुरू आहे, निर्णय होईल नाही होईल वगैरे. महिला शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं किती जागांची मागणी तुम्ही पक्ष नेतृत्वाकडे करताय, मुख्यमंत्र्यांकडे करताय?
आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मागणी करायची आवश्यकताच नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे की कशा पद्धतीने महिलांना सन्मान द्यायचा असतो. कारण हा पहिला शिवसेनेमध्ये पहिल्यांदा महिला नेत्या केल्या गेल्या आहेत, महिला सचिव केल्या गेलेल्या आहेत. महिलांचं नाव हे वडिलांच्या अगोदर लावण्याची त्यांनी एक GR सुद्धा काढलेलं आहे. तर मला वाटतं महिलांना नक्कीच यामध्ये आमच्याकडे आमदार, आमच्याकडे यामिनी जाधव होत्या, खासदार भावनाताई होत्या ज्या आता परत आमदार झालेल्या आहेत, मनीषा कायंदे आहेत, नीलमताई आहेत, तर अशा बऱ्याच महिला आहेत आणि याही पुढे महिलांना नक्कीच सन्मानजनक अशा जागा मिळतील याची आम्हाला खात्री आहे आणि शिंदेसाहेब याबद्दल नक्कीच विचार करतील.
नाही, तरी तुमचा काहीतरी असेल की आकडा, एवढे 10 जागा द्या महिला आघाडीला, 20 जागा द्या, 2 जागा द्या असं.
मला वाटतं नाही अशा पद्धतीने पक्षामध्ये माननीय शिंदेसाहेबांना नक्कीच माहिती आहे की महिलांना कसं सन्मानित करावं आणि ते त्या पद्धतीने आम्हाला सन्मानजनक जागा नक्कीच महिलांना देतील.
संजय राऊत त्या लाडकी बहीण योजनेवर खूपच बोलतायत आणि त्यांनी आणखी एक म्हटलं की
संजय राऊत कशावर बोलत नाही आहेत, ते सगळ्यांवर खूप बोलत आहेत. त्यांनी जे काही केलं आहे ते सोडून बाकी सगळ्या गोष्टींवर ते खूप बोलत आहेत. त्यांनी महिलांशी कशा पद्धतीने संभाषण केले आहेत हे आपल्याला माहिती आहे. त्यांच्या तोंडातून कशी वेगवेगळ्या नेत्यांबद्दल मुक्ताफळं बाहेर येत आहेत, कशा पद्धतीने ते शिव्याशाप देत आहेत, सगळं आपण बघतो. त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यावर फार परिणाम झालेला आहे. मानसिक संतुलन त्यांनी बिघडलेलं आहे त्यांचं. 100 दिवस ते जेलमध्ये जाऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीवर सुद्धा परिणाम झाला आहे. त्याच्यामुळे माझी मीडियाला विनंती आहे की त्यांना फार सिरियसली घेऊ नये, कारण इलेक्शनच्या काळामध्ये ते लवकरच अंगावरचे कपडे फाडून तुम्हाला दगड वगैरे मारताना दिसतील, तर तुम्ही जरा त्यांच्यापासून सावध राहा.
ती मत विकत घेण्याची योजना आहे असं म्हणतात.
नाही, ते काय म्हणतायत ते त्यांच्याकडे फार लक्ष देऊ नका. ते रोज काहीतरी म्हणत असतात, कारण त्यांनी म्हणण्याशिवाय दुसरं काहीच केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे फार सिरियसली त्यांना घेऊ नये.
Okay, thank you.
धन्यवाद. जय Maharashtra. अध्यक्ष आपले लाडके संजयजी शिरसाट यांच्या विधानसभेमध्ये आज आम्ही महाविजय यात्रेच्या निमित्ताने माझी लाडकी बहीण संवाद यात्रेसाठी आलेलो आहोत आणि आज 29 तारीख आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की या दिवशी तिसऱ्या टप्प्यातल्या माझ्या महिलांना, माझ्या लाडक्या बहिणींना हे त्यांचं अनुदान, त्यांचे पैसे मिळणार आहेत आणि त्या पद्धतीने काल रात्रीपासून महिलांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये 521 करोड एवढे पैसे आपण देणार आहोत. जवळजवळ 53,67,000 महिलांना हे पैसे मिळणार आहेत आणि खरंच आनंदाची गोष्ट आहे, कारण आमचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब जे बोलतात ते करून दाखवतात आणि त्यांनी करून दाखवलेले आहे. त्याच्यामुळे विरोधकांना जे पोटात दुखतंय ते अजूनही पोटात दुखत राहणार आहे, त्यांना त्यांच्या पोटात दुखू दे. त्याचाही जर इलाज असेल तर बाळासाहेब ठाकरे आमच्या दवाखान्यात त्यांनी जावं. आणि आज महिलांच्या चेहऱ्यावर आपल्याला आनंद दिसतोय, कारण यातूनच ते आपला घरखर्च सांभाळतील. काही महिला तर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी छोटे छोटे उद्योगधंदे करतायत. तर महिलांना सक्षम करण्यासाठी मला वाटतं ही जी योजना आहे या योजनेचं फलित तुम्हाला आज दिसतंय.